काल जो खून झाला त्याबद्दल थोडंसं हे सांगा आणि आरोपी जे पकडलेत तर सर्व स्तरातून तुमचं एक 6 तासाच्या आतमध्ये तुम्ही आरोपींचा शोध लावलात, सर्व स्तरातून तुमचं कौतुक, मंचर पोलीस स्टेशनचं कौतुक होतंय, तर काय सांगा तुम्ही?
हा जो मयत आहे गणेश रवींद्र सोनवणे, वय 28 वर्ष, राहणार शेतकरी वस्ती, ह्याचा खून झाल्याची खबर मिळाली. खबर मिळाल्यानंतर तात्काळ आम्ही स्टाफला पाठवून खात्री केली की काय झालं आहे नेमकं, तर खरोखरच तो खून झालेला होता. त्यानंतर आम्ही PSI Dhanwe आणि बाकीचे स्टाफ आहे त्यांना सांगितलं आणि त्यांनी खात्री करत असताना खरंच मर्डर खून झालेला आहे किंवा नाही, कशाने झाला आहे हे खात्री करत असतानाच आम्ही आमच्या जुन्या पद्धतीने गोपनीय जे खबरे आहेत आणि बेसिक पोलिसिंगच्या आधारे आम्ही सगळ्यांना माहिती काढायला सांगितली. त्या माहितीच्या आधारे आम्हाला असं कळालं की यात जे लोक संशयित आहेत त्याच्या मागं लागलो. मग तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे त्यांचं माहिती वगैरे मिळून त्यांच्या तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे सगळ्या टीमला तिकडे रवाना करून त्यांना आम्ही 3-4 तासात आम्ही सदर आरोपींना ताब्यात घेतलं. त्या ताब्यात घेतल्यानंतर मग त्यांनी आम्हाला हा खून केल्याची कबुली दिली.
गणेश सोनवणे जो होता हा या ठिकाणी राहत होता, मात्र त्याचं मंचर हे गाव नाहीये, तर त्याचं गाव काय आहे किंवा त्याच्या मागं आता सध्या कोण कोण आहे किंवा त्याच्या कुटुंब कुठं आहे याचा शोध लागलाय का? कारण बऱ्याच लोकांना त्याबद्दल माहिती सुद्धा नाही मंचरबद्दल.
गणेश सोनवणे हा मूळचा राहणारा अवसरी इथला राहणारा आहे आणि त्याचा मध्यंतरी ॲक्सिडेंट झाला होता, त्यामुळे तो अपंग झाला होता आणि तो इथं जवळच पानटपरी चालवत होता. बाकी त्याचं लग्न झालेलं आहे असं आमचं ऐकत आहे, पण सध्या त्याची काही मिसेस वगैरे सोबत राहत नाही.
खुनाचे नेमके कारण काय होतं?
हे जे खून करणारे दोन आरोपी आहेत हे त्याचे मित्रच होते. हे सगळे एकत्र बसायचे, यांची एकमेकांची ओळख होती. पण हे एकत्र बसले असताना यांच्यात तिथं वाद झाला. वादामध्ये वाद झाला आणि वादात त्यांना रागाच्या भरात हा त्यांच्या खून झालेले खून आहे.
ते
एकमेकांचे ओळखीचे, चांगल्या ओळखीचे होते आणि त्यांचा एकमेकांचा संपर्क होता, त्याच्यामुळं ते एकत्र बसलेले होते आणि तिथं चेष्टा, तिथं त्यांच्या ह्याच्यात वाद झाला आणि वादात मग त्यांनी बिअरच्या बाटलीने त्याचा खून केलेला आहे.
हत्यार म्हणून ते बिअरची बाटली फोडून त्यांनी वापरले का त्याच्यामध्ये?
हत्यार म्हणून त्यांनी बिअरची बाटलीच वापरली.
काही गुन्हे दाखल आहेत का?
यातला एक आरोपी आहे, त्यातला त्याच्यावर याच्यापूर्वी एक पोस्कोचा गुन्हा दाखल झालेला आहे, पण तो अल्पवयीन होता त्यावेळेस, तो अल्पवयीन होता, त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे.
आरोपीची नावे काय आहेत? संशयित आरोपीची नावं काय आहेत आता?
एक सिद्धेश संतोष रेणके म्हणून आहे, त्याचं वय 19 वर्ष आहे, तो राहणार जुना बैल बाजार, बाणखेलेमाळा, मंचर. आणि दुसरा विघ्नेश अशोक शेवाळे, त्याचं वय 20 वर्ष आहे, तो राहणार लांडवाडीचा आहे.
आता सध्या तुम्ही ज्यावेळेस आरोपींना हजर केलं कोर्टामध्ये, कोर्टाने याच्यामध्ये काय आदेश दिलेले आहेत?
कोर्टात PSI Dhanwe यांच्याकडे तपास आहे. PSI धनवेंनी त्यांना पोलीस कस्टडी मागितली त्यांची कोर्टात जाऊन, तर त्यावेळेस त्यांना 3 मे पर्यंत पोलीस कस्टडी दिलेली आहे.